पहिल्या ज्या आतमधील पहिलं रूम आहे ते तेथे सी आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर त्याच्या बाजूला आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलिस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांचा दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्याबद्दल देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच शेड्यूलच्या माध्यमातून थेट पक्षपणामधनं अमरावती लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण गोल निकाल पर्यंत आपण थेट आढावा घेऊ शकता आमच्या शेड्यूल सोबत आपण सुद्धा संपर्कात तो राहत तोपर्यंत पाच तास राहत शेड्यूल देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता दिवस आता उजाळलेला आहे चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासून आपण ठिकाणी दाखल झालो अमरावती शहरातील लोकशाही भवनचं हे दृश्य आहेत अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेम तेम सुरुवात झालेली आहे मी बाहेरील दृश्य आपल्याला दे दाखवत आहोत आणि संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत सिटीच्या थेट पक्षपणामधनं देणार आहोत बाहेरील दृश्य आहे मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर दुसरीकडे आपण बघू शकता बियाणी चौकचा हा रस्ता मार्ग आहे आणि बियाणी चौकामध्ये ये करणारी वाहनांना थांबवण्यात आलेलं आहे कोणाला परवानगी देण्यात आलेली आहे ही तर दुसरीकडे विद्यापीठचा सुद्धा बंद करण्यात आलेला आहे तर समोरच दृश्य आपण बघू शकता की सी सी टी व्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे बाहेरील पादचारी पायदळ येणाऱ्या नागरिकांना बाहेरूनच या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आतील दृश्यांचे संपूर्ण आढावा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे जिल्हा प्रशासन अमरावती जिल्हा अधिकारी सौरभ कोटियार यांच्यासह संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी निवडणूक मतमोजणीमध्ये व्यस्त झालेले आहेत पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण बघत आहात अमरावती लोकसभा निवडणुकीच्या आता मतमोजणीला सुरुवात झालेल्या आहेत माहिती समोर आलेली आहे की बॅलेट पेपर शेवटून मोजणी केल्या जाणार आहे ही सुद्धा माहिती समोर आलेली आहे त्यामुळेच आता काहीच वेळामध्ये पहिला राऊंडचा निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहेत राज्याकडे आपण बघित असतात राज्यामध्ये अठरा जागेवर महाविकास आघाडीने आघाडी घेतली तर महायुतीने पंधरा जागेवर समाधान माना लागलेलं आहे कारण की महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे तर देशामध्ये लक्ष घेतलं असतात एन डी एने आघाडी घेतलेली आहे आणि खरोखरच आता काहीच वेळामध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचं पहिला राऊंडचं निकाल जेम जे काहीच वेळामध्ये आपल्या हाती येणार आहेत दर्शकांनो दृश्य बघत असतात तर पोलिसांचा कळव बंदोबस्त आहे तर याचं लोकशाही भवनमध्ये पहिल्या ज्या आतमधील पहिलं रूम आहे ते तेथे सी आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर त्याच्या बाजूलाच एस आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलिस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये दे, नेतृत्वामध्ये संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांचा दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्याबद्दल देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच शेड्यूलच्या माध्यमातून थेट प्रक्षेपणामधनं अमरावती लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण गोल निकाल परंतु आपण थेट आळावा घेऊ शकता आमच्या सिडी सोबत आपण सुद्धा संपर्कात तो राहत तोपर्यंत पाच राज सिडी देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता दिवस आता उजाळलेला आहे चार जूनच्या सकाळी आठ वाजता पासनं आपण ठिकाणी दाखल झालो अमरावती शहरातील लोकशाही भवनचं हे दृश्य आहे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेम जेम सुरुवात झालेली आहे मी बाहेरील दृश्य आपल्याला दे दाखवत आहोत आणि संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत सिटीच्या थेट पक्षपणामधनं देणार आहोत बाहेरील दृश्य आहे मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर दुसरीकडे आपण बघू शकता बियाणी चौकचा हा रस्ता मार्ग आहे आणि बियाणी चौकामध्ये इजा करणारी वाहनांना थांबवण्यात आलेला आहे कोणाला परवानगी देण्यात आलेली आहे ही तर दुसरीकडे विद्यापीठचा सुद्धा बंद करण्यात आलेला आहे तर समोर दृश्य आपण बघू शकता की सी सी टी व्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे बाहेरील पादचारी पायदळ येणाऱ्या नागरिकांना बाहेरूनच या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आधी दृश्यांचे संपूर्ण आढावा या ठिकाणी व्यवस्था केली आहे जिल्हा प्रशासन अमरावती जिल्हा अधिकारी सौरभ कोटियार यांच्यासह संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी निवडणूक मतमोजणीमध्ये मत व्यस्त झालेले आहेत पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण बघत आहात अमरावती लोकसभा निवडणूकच्या आता मतमोजणीला सुरुवात झालेल्या आहेत माहिती समोर आलेली आहेत की बॅलेट पेपर शेवटून मोजणी केल्या जाणार आहे हे सुद्धा माहिती समोर आलेली आहे त्यामुळेच आता काहीच वेळामध्ये पहिला राऊंडचा निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहे राज्याकडे आपण बघितलं असतात राज्यामध्ये अठरा जागेवर महाविकास आघाडीने आघाडी घेतली तर महायुतीने पंधरा जागेवर समाधान माना लागलेलं आहे कारण की महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे तर देशामध्ये लक्ष घेतलं असतात एन डी एने आघाडी घेतलेली आहेत आणि खरोखरच आता काहीच वेळामध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचं पहिला राऊंड निकाल जे काहीच वेळामध्ये आपल्या हाती येणार आहेत दर्शकांनो दृश्य जर बघत असला तर पोलिसांचा कळ बंदोबस्त आहे याच लोकशाही भवनमध्ये पहिल्या ज्या आतमधील पहिलं रूम आहे ते तेथे सी आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर त्याच्या बाजूलाच एस आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांचा दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्याबद्दल देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच थेट माध्यमात अमरावती लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण आळा घेऊ शकता आपण सुद्धा संपर्कात तो राहत तोपर्यंत पाहत राहत सीडिन देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता ती दिवस आता उजळलेला आहे चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासनं आपण ठिकाणी दाखल झालो अमरावती शहरातील लोकशाही भवनचं हे दृश्य आहे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेमतेम सुरुवात झालेली आहे मी बाहेरील दृश्य आपल्याला दे दाखवत आहोत आणि संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत सिटीच्या थेट पक्षेपणामधनं देणार आहोत बाहेरील दृश्य आहे मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर दुसरीकडे आपण बघू शकता बियाणी चौकचा हा रस्ता मार्ग आहे आणि बियाणी चौकामध्ये ये करणारी वाहनांना थांबवण्यात आलेला आहे कोणाला परवानगी देण्यात आलेली आहे ही तर दुसरीकडे विद्यापीठचा चौक सुद्धा बंद करण्यात आलेला आहे तर समोर दृश्य आपण बघू शकता की सी सी टी व्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे बाहेर पादचारी पायदळ येणाऱ्या नागरिकांना बाहेरूनच या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आतील दृश्यांचे संपूर्ण आढावा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे जिल्हा प्रशासन अमरावती जिल्हा अधिकारी सौरभ कोटियार यांच्यासह संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी निवडणूक मतमोजणीमध्ये व्यस्त झालेले आहेत पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण बघत आहात अमरावती हो लोकसभा निवडणुकीच्या आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहेत माहिती समोर सु... आलेली आहे की बॅलेट पेपर शेवटून मोजणी केल्या जाणार आहे हे सुद्धा माहिती समोर आलेली आहे त्यामुळेच आता काहीच वेळामध्ये पहिल्या राऊंडचा निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहेत राज्याकडे आपण बघितलं असतात राज्यामध्ये अठरा जागेवर महाविकास आघाडीने आघाडी घेतली तर महायुतीने पंधरा जागेवर समाधान माना लागलेलं आहे कारण की महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे तर देशामध्ये लक्ष घेतलं असतात एन डी एने आघाडी घेतलेली आहेत आणि खरोखरच आता काहीच वेळामध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचं निकाल राऊंडचं निकालचे काहीच वेळामध्ये आपल्या हाती येणार आहेत दर्शकांनो दृश्यचं बघत असतात तर पोलिसांचा कळ बंदोबस्त आहे तर याचा लोकशाही भवनमध्ये पहिल्या ज्या आतमधील पहिलं रूम आहे ते तेथे सी आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर त्याच्या बाजूलाच एस आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांच्या दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्यापर्यंत देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच सीड्यूलच्या माध्यमातून थेट पक्षपणामधन अमरावती लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण गोल निकाल पर्यंत आपण थेट आढावा घेऊ शकता आमच्या सिड्यूल सोबत आपण सुद्धा संपर्कात राहत तोपर्यंत पाहत सीडिल होतो देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता ती दिवस आता उजावलेला आहे चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासनं आपण ठिकाणी दाखल झालो अमरावती शहरातील लोकशाही भवनचं हे दृश्य आहेत अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेमतेम सुरुवात झालेली आहे मी बाहेरील दृश्य आपल्याला दे दाखवत आहोत आणि संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत सिटीच्या थेट पक्षपणामधनं देणार आहोत बाहेरील दृश्य आहे मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर दुसरीकडे आपण बघू शकता बियाणी चौकचा हा रस्ता मार्ग आहे आणि बियाणी चौकामध्ये ये जा करणारी वाहनांना थांबवण्यात आलेल्या आहेत कोणाला परवानगी देण्यात आलेली आहे ही तर दुसरीकडे विद्यापीठचा चौकसुद्धा बंद करण्यात आलेला आहे तर समोर दृश्य आपण बघू शकता की सी सी टी व्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे बाहेर पादचारी पायदळ येणाऱ्या नागरिकांना बाहेरूनच या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आधी दृश्यांचे संपूर्ण आढावा या व्यवस्था केलेली आहे जिल्हा प्रशासन अमरावती जिल्हाधिकारी सौरभ पटियार यांच्यासह संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी निवडणूक मतमोजणीमध्ये व्यस्त झालेले आहेत पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण बघत आहात अमरावती लोकसभा निवडणूकच्या आता मतमोजणीला सुरुवात झालेल्या आहेत माहिती समोर आलेली आहेत की बॅलेट पेपर शेवटून मोजणी केल्या जाणार आहे हे सुद्धा माहिती समोर आलेली आहे त्यामुळेच आता काहीच वेळामध्ये पहिला राऊंडचा निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहेत राज्याकडे आपण बघितलं असतात राज्यामध्ये अठरा जागेवर महाविकास आघाडीने आघाडी घेतली तर महायुतीने पंधरा जागेवर समाधान माना लागलेलं आहे कारण ला की महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे तर देशामध्ये लक्ष घेतलं असतात एन डी एने आघाडी घेतलेली आहेत आणि खरोखरच आता काहीच वेळामध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचं पहिला राऊंड निकाल जेम ते काहीच वेळामध्ये आपल्या हाती येणार आहेत दर्शकांनो दृश्य जर बघत असतात तर पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे तर याच लोकशाही भवनमध्ये पहिल्या ज्या आतमधील पहिलं रूम आहे ते तेथे सी आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तर त्याच्या बाजूलाच एस आर पी एफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांचा दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्याबद्दल देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच थेट माध्यमातून अमरावती लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण आपण थेट आढावा घेऊ शकता आमच्या सोबत आपण सुद्धा संपर्कात राहत तोपर्यंत पाहत्रास सीडीन होतो देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता ती दिवस आता उजळलेला आहे चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासनं आपण ठिकाणी दाखल झालो अमरावती शहरातील लोकशाही भवनचे हे दृश्य आहे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेमतेम सुरुवात झालेली आहे मी बाहेरील